आणि बघा, माझी आई इकडं आलेली आहे माझ्याकडं. माझी आई आलेली आहे. माझं नाव सुरेखा सुरवसे, आईचं नाव सुशीला गोपीनाथ क्षीरसागर. आणि मी आईला इकडं माझ्याकडे घेऊन आलेली आहे. आता सध्या आम्ही मग फांजीची भाजी तिकडून आणलेली आहे. त्या झाडावर वेल आहे, त्या वेलाची भाजी आणलेली आहे. बघा, अशी फांदी आहे त्याची, असं हे दिला आकारासारखं असं पान असतं त्याची. आणि ही त्वचा रोगाला आणि हृदयरोगाला चांगली आहे भाजी. हिचे फार गुणधर्म फारच आहेत. तर ह्या भाजीपासून बनवलेले मुटके आपण पाहणार आहोत.
हे फांजीची भाजी आहे. आता याचे चांगली निवडून घेऊन स्वच्छ पाण्याने धुणार आणि धुवून पुन्हा धुवून पुन्हा कापून भाजून घेणार. भाज केलेली आहे आता.
नाही, फांजीची भाजी निवडायची अगोदर आपल्याला. आणि मी चुलीवर कढई ठेवून कढईत भाजत आहे.
आहे बारीक चिरायची, बासका टाकू का त्यात. आता ही भाजी भाजून घेतली. आता भाजून घेऊन आता हे सगळं मसाला जिरी ओवा घेतलाय, कोथिंबीर घेतली, मिरची घेतली, हळद घेतलाय, लसूण घेतला, कांदा घेतला. आता हे मिक्सरमध्ये खलबत्त्यात वाटून घेणार, त्यात टाकणार, मग ते पीठ मळणार. हे ज्वारीचं पीठ, हे गव्हाचं पीठ, हे डाळीचं पीठ आणि मीठ हे सगळं टाकून हे आता मळून घेणार. आता याचे मुटके कसे बनवते बघा.
थोडीशी आईला मदत करावी लागणार आहे.
हे ओवा, हे जिरे, हे पाच सहा मिरची,
खाली ठेवू की थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे ते जरा बारीक व्हायला लवकर मदत होईल. इकडं मी वाटून देते तुला.
थोडंसं जिरे ओवा घालताना थोडं मीठ घालायचं म्हणजे लवकर बारीक होईल.
लसूण घाल आता.
लसूण घेतलेला आहे, थोडंसं जास्त होते बस.
हा बस कर. ही मिरची टाक, एवढ्या मिरची.
कुठं आहे
आता ही डाळीचं पीठ, ही ज्वारीचं पीठ, ही गव्हाचं पीठ, आता ही सगळं ह्यात टाकताय. आता ही कांदा,
भाजून घेतला.
आता हे हळद,
हळद किती टाकायची? टाक.
आता हे मीठ, ती वाटण टाकत आहेत. आता मला मळून देशील?
बर, आता मी आईला पीठ मळून देत आहे. असं मिक्स सगळं मिक्स करून घ्यायचं.
हा
मिक्स करून घेते सगळे आता व्यवस्थित.
सगळं मिक्स, सगळं झालं पाहिजे नीट. घे नीट कालवून, लागल तसं पाणी सोड थोडं थोडं,
आता हे आपण चांगलं मळून घेऊ. बंद केलं का?
पण नको करू आता, चालू कर. एक तांब्यात यात पाणी ठेवलं. आता त्यात हे ज्वारीचा पाला खाली टाकायचा चिटकुनी म्हणून,
हम्म ते कशात टाकायचं चिटकुनी म्हणून?
चिटकुनी म्हणून टाकायचं. ह्यानं चांगलं वापरून निघत. हे धुवून काढला स्वच्छ.
बर, हो मी टाकू का तुला पोळल?
पोळीनं दाबून. तुम्ही पहिलं असंच करत होता काय?
हो, अशीच करायची ना. त्यात असं केलेलं लय आवडतं, तर चांगलं लागतं, छान लागतं.
उकडले तळलेल्या मुटकीपेक्षा ही लय भारी लागते.
हम्म, तळून नाही करायचं, उकडूनच घ्यायचं.
आता मला आता बनवून दाखव थोडं, एक दोन बनव, मी पण बनवू लागते तुला.
आता याचं मुटके
बघ चांगलं आले का माझं?
हा थोडं थोडं घ्यायचं, लई घेतल्यावर जाड होतो.
हा, असं पातळ मुटके बनवून घेऊ सगळे. त्याच्यावर झाकायला पाहिजे काहीतरी.
जेवढं पातळ करेल तेवढं लकी वाफलून निघतो.
असं छान मुटके तयार करायचे. बघा आता वापरलेले मुटके किती सुंदर लागतात चवीला. ह्याच्यापासून काय आहे, ह्या भाजीचं काय आहे सांग बरं.
या भाजीचं हे हृदयाला चांगली भाजी आहे, त्यानं रक्त वाढतं, घाम आल्याला कमी होतो.
होय, हा, होय,
ज्याला घाम येत असेल त्यांना ही भाजी खाल्ली पाहिजे सारखी. लय चांगलं हे, आरोग्याला लय चांगलं आहे हे.
बर बर.
लोकाला माहीत नसल्यामुळे उठते ती दवाखान्यात जाते, ती असलं खायला नको म्हणते ती. बिगर फवाऱ्याचं आहे, पावसाचं आहे. आता पाण्याला चांगली वाफ आली. आता आपण आता हे मंडळी आपण आता हे मुटकं वाफलून घ्यायचं. बघा आता हे कसं नीट नीट शेजानी घाल, एकावर एक टाकू नको.
नाही
थोडी
झाकून ठेवायचं का अजून ह्याला?
झाकून ठेवायचं, थोडं पाणी गार पाणी टाकून पुन्हा दुसऱ्यांदा टाकायचं आणि राहिलेलं.
बंद करू का मग?
हां बस, झाक झाकून ठेवा पाच मिनिटं.
वाफ आली आता याला हे राहिलेलं मुटक्यात टाकायचं आणि झाकून ठेवायचं. याला एक वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी डाळीचं पीठ असे घेतलंय. अंदाजानं आपल्या हे बरोबर होत आहे.
बरं आता ही सांग, ती भाजीची भाजी कशी बनवायची
मी सांगते ना तुला कशी करायची ती.
सांग आता. भाजी आता ते सगळी आपलीकडली संपली, मग आता तू तयार कशी करायची सांग.
घे ना आता ती निवडायला. हे
निवडायची नाही आता आपल्याला, निवड झाली आपली भाजी, ती खराब आहे ती भाजी, तू असं सांग.
भाजी आणल्यावर निवडून घ्यायची, चिरून निवडून घ्यायची, धुवून घ्यायची, मग चिरायची, बारीक चिरायची आणि मग ती कांदा चिरायचा, मिरची लसूण कुटून घ्यायचा आणि मग ती तव्यात ती कांदा टाकून तेलात परतून घ्यायचा आणि मग ती पुन्हा ती भाजी टाकायची.
हां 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 हां
मग ती लसूण मीठ टाकलेला ती कुटून ती टाकलाय टाकायचं आणि मग झाकून ठेवायची थोडी बारीक गॅसवर, चुलीवर.
हां हां हां.
चुलीवरलं चांगलं लागतं, गॅसवरलं नको आहे.
होय, पण प्रत्येकाच्या घरी कुठं चुल आहे त्या?
मग ती कशी का असते, पण आपण तर आपण तर करतो ना चुलीवर.
हां
मग ते चुलीवरलं चांगलं रुचकर अन्न लागतं.
हम्म.
मग हे भाजी कशासाठी आहे? हृदयासाठी आहे. ज्याला घाम येतो सारखा सारखा,
नाही, भाजी ब कशी बनवली तू मगाशी सांगितलं भाजी तशी.
मग त्याच्यासाठी खाल्ली पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे वेगळं वेगळं.
मग हां, म्हणजे भाजी तर लगेच पटकन होईल ना, कांदा चिरून घातल्यावर लगेच भाजून घेतलं की सगळं काय त्यात टाकायचं.
हां, म्हणजे हे औषध म्हणजे रामबाण औषध आहे, हे काय लोकांना माहीत नाही.
हम्म.
डोंगरातलं आमच्या शेतात ते भरपूर येतं, वाघट पण येते तिथं.
हां,
वाघटाचं पण मी पुढच्या
व्हिडिओमध्ये दाखवणार.
दाखवणार आहे वाघाटाचं पण मी करून.
हां, बरं बरं ठीक आहे.
माझ्या शेतात वाघाट पण आहे ती.
बरं बरं चालेल चालते, आपण नंतर करू हां ती भाजी.
हां, आता हे मुटकं वापरल्यात बरं का, छान वापरल्यात. आता आता थोडं गार पाणी टाकूया.
थांब, तुला पोळल इकडे माझ्याकडे.
थांब
मंडळी आता मुटकं छान असं वापरून घेत निघालेलं आहेत बघा, किती सुंदर असा स्वाद यायला लागला याचा. आईच्या हातची वेगळीच चव आहे.
बस. आता भैया तू जेवतो होता का तो गरम गरम?
दाखव बाईला, देते का अगोदर खायला? घे बघ खाऊन. मंडळी मी आता खाऊन बघते कसं झाले आजीच्या हातचं मुटकं. पोळते खूप.
वा, सुंदरच झालं की आई मुटकं.
मी अशीच करीत होती बाई, मला हे असलं तेलाचे हे आवडत नाही असं.
छान छान झालेत बघ. मला पण आता आपल्या हल्ली तेलाचं कुठं जमतंय, कोणाला तळलेलं खायला जमत नाही ना आजकाल.
असंच करायचं, शरीराला पण चांगलं.
सुंदर झाले, छान झाले. हा नमस्कार मंडळी, आईने आणि मी केलेले मुटके तुम्हाला कसे काय वाटले त्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.
धन्यवाद.
धन्यवाद.